नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला बा? 1380. कुठला आहे? माल साखर.
1380 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, 1380 रुपये. किती राहील दादा अजून? सुरुवात आहे. कोणता बियाणे? समर्थ. 1380 रुपये, समर्थ बियाणे.
1283.
1283.
हा हे 1283 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1283 रुपये. कुठला आहे दादा? तीर्थांगली. किती राहिला अजून?
तीन गाड्या.
तीन गाड्या आहे का? बरं बरं. काय भाव गेला? 1352. कुठला आहे? तीर्थांगळी.
हा हे 1352 रुपये गेलाय.
माल बघू शकता, 1352 रुपये. किती राहील दादा अजून? किती राहील अजून का? दोन गाड्या आहे का? बरं. काय भाव गेला दादा? 1300. कुठला आहे? एकलारा. 1300 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. 1300 रुपये. किती किलोमीटर आहे इथून? 7. बर. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 1250.
हा हे 1250 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, 1250 रुपये. किती राहिला दादा अजून? किती राहिला अजून? संपला का? काय भाव गेला? 1336.
हा हे 1336 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1336 रुपये. किती राहिला दादा अजून? 10 एक ट्रॅक्टर. बर. काय भाव गेला दादा? 1276.
1276 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, 1276 रुपये. कुठला आहे दादा? शहा पंचावा. बर. काय भाव गेला? 1400.
1400 रुपये गेलाय. सुपर कलर मध्ये
माल बघू शकतो, 1400 रुपये. कुठला आहे दादा? मीठ सागरी. किती राहिला अजून माल?
दुसरी गाडी घ्या. 1400 रुपये. काय भाव गेला दादा?
1249.
1249.
1249 रुपये गेलाय. कलर चांगला आहे मालाला.
1249 रुपये. कुठला आहे दादा? मीठ सागरी. किती राहिला अजून? शेवटची गाडी आहे का? बर. 1249.
1250.
साडे बाराशे पडले.
1250.
हा 1250 रुपये गेलाय.
माल बघू शकतो, 1250. हाच माल का? बर, 1250 रुपये. काय भाव गेला हो दादा?
2.75,
2.75, 1275.
आहे 1275 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, 1275 रुपये. कुठला आहे काका?
अंबाडी.
अच्छा. काय भाव गेला? 13.5.
1355 रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे, 1355 रुपये. कुठला आहे हा? हा, अच्छा. हा, किती राहिला माल अजून? नाही काय? बरं बरं, साठवता काय मग? बरं बरं. काय भाव गेला? 1241.
आहे 1241 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1241 रुपये. काय भाव गेला?
1348.
1348. 1348 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1348 रुपये. कुठला आहे दादा? अच्छा, 1348 रुपये. काय भाव गेला काका?
1325.
1325.
हा आहे 1325 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, 1325 रुपये. कुठला आहे दादा?
देवपूर.
देवपूर. किती राहिला अजून?
अजून चार गाड्या आहे.
चार गाड्या आहे का?
दररोज 150 100 मार्केट उतरू राहिलं.
त्यावरूनच मार्केट पडले.
नाही नाही, तुमच्या चॅनल मार्फत केंद्राला जरा कावा 20% तेवढी वाता केली तर बरं होईल, जरा शेतकऱ्यांना भेटेल.
आता सगळे शेतकरी प्रयत्न करताय.
शेतकऱ्यांनी प्रयत्न करून काय काय वर पियुष गोयल साहेबांना सुद्धा म्हटलं पाहिजे ना.
हा बरं.
महाराष्ट्रातून निवडून जाईल माणूस इथे.
हा,
त्यांचा कांद्याचा समजा पाहिजे नाशिक जिल्ह्यात काय परिस्थिती.
बरोबर आहे.
6,500 रुपये बिघ्या घेता काढायची, 13,000 रुपये एकर चाललाय कांदा काढायचा.
बरोबर आहे.
मग दोन गाड्याचे कांद्याचे पैसे तर मग मजुराला द्यावं लागतं, मग आम्हाला काय ठेवायचं?
हा, बरोबर आहे.
चला, काय भाव गेला दादा? 1316. हा आहे 1316 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, 1316 रुपये. कुठला आहे दादा? बर, काय भाव गेला दादा?
1220.
1220. कुठला आहे?
सिन्नर मनेगाव. 1220 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1220 रुपये. हा काय भाव गेला दादा?
1250 रुपये.
1250.
हा आहे 1250 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा.
माल बघू शकतो, 1250 रुपये. काय भाव गेला दादा? 1300. कुठला आहे? कमलवाडी.
1300 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, 1300 रुपये.
हा आहे सुपर माल आहे. माल बघू शकता.
काय भाव झाला हो? 1350. कुठला आहे? धुळवड. किती किलोमीटर आहे तो? किती किलोमीटर आहे तो? 60. किती राहिला अजून कांदा?
झाला, आवरत आल्या.
आवरत आलाय. 1350 रुपये गेलाय.
माल बघू शकता, 1350 रुपये.
काय भाव गेला दादा? 1300.
1300 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
1300 रुपये. कुठला आहे दादा? भुसे. 1300 रुपये. काय भाव गेला हो काका?
1200.
1200. कुठला आहे?
बर, 1200 रुपये गेलाय. उन्हाळे.
माल बघू शकतो, 1200 रुपये. काय भाव गेला?
1216 रुपये.
1216. कुठला आहे?
पांगरी.
आंगरी.
हा आहे 1216 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा.
1216 रुपये. काय म्हणता?
कमी रेट झाली एकदम.
हा ना, 1216. काल काय भाव गेला?
काल 1310.
बर.
सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो माल बघू शकता. 65-70 ची साईज आहे.
काय भाव गेला वा? 1361. 1361 रुपये गेलाय.
माल बघू शकता, 1361 रुपये.
काय भाव गेला? 1100. कुठला आहे?
1273 गेलाय.
1273 आहे का? 1273 रुपये. कुठला आहे दादा?
मेंढी.
मेंढी. किती राहिला अजून?
अजून भरपूर आहे.
भरपूर आहे. आपला काय भाव गेला? 1100. कुठला आहे हा?
पंचाळा. 1100 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये.
1100 रुपये. किती राहिला आपला? दोन्ही गाड्या भरते. बर. बाबा, काय भाव गेला?
1270.
1270.
हा आहे 1270 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, 1270 रुपये.
किती राहिला हो बाबा अजून?
किती? पाच सहा गाड्या आहे. बरं बरं ठीक. काय भाव गेला होता? 1285. कुठला आहे? उजनी.
1285 रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, 1285 रुपये. किती राहिला हो अजून? दोन गाड्या आहे. बर. आपला काय भाव झाला? 1241. कुठला आहे? गुळवंच.
1241 रुपये गेलाय, उन्हाळा कांदा आहे.
1241 रुपये. किती राहिला हो अजून? एक गाडी का? बरं. काय भाव गेला आपला?